इयत्ता 5वी बालभारती kavita. कवितेचं नाव आहे रंग जादूचे पेटीमधले. ऐका, म्हणा, वाचा. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भोवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. लाल लाल कौलारू छप्पर, अलकत ठेवा वरती नंतर, गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. चला तर ही सुंदर अशी kavita आपण ऐकणार आहात आणि छान चालीसह गाणार देखील आहात. करूयात सुरुवात. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या, निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. अवती भवती काढा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर, डोंगरातुनी खळखळ कळकळ निर्झर स्वच्छ वाहती.
पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. चार नेमक्या काढा रेषा विटान विटांवर भिंती सरशा लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या दारे होती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगत ठेवा वरती नंतर गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल पुढती त्याच्या पसरा हिरवळ पाऊल वाटे वरुनी तांबड्या सखे सोबती येती. पांढऱ्यातून निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती, सदैव तुमची नाती, हो सदैव तुमची नाती. छान आवडली ना कविता? छानच. या कवितेच्या कवयित्री आहेत पद्मिनी बेनीवाले. पहा, ही कविता अतिशय सुंदर अशी सहज सोप्या चालीमध्ये आपण निश्चितच गाणार आहात, आपल्या मित्रांना देखील गाऊन दाखवणार आहात. चला पुढे पाहूयात. छान कविता तर आपण छान गायली देखील आणि आपल्या मित्रांना देखील गाऊन दाखवली आहे. चला आता या कवितेवर आधारित एक छोटासा छानसा आपण स्वाध्याय सोडवणार आहात. क्रमाक्रमाने प्रश्न आपण पाहूयात. पहिला प्रश्न आहे, कविता व्यवस्थित ऐका आणि छान म्हणा. खालील शब्दांचे समानार्थी शब्द शोधा. आभाळ म्हणजे आकाश, बरोबर आहे. निर्झर झरा, राघू पोपट, घर सदन, वेल लता. अगदी छान. हे आहेत या शब्दांचे समानार्थी शब्द. पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. तुमच्या आवडीचा रंग कोणता? जो तुमच्या आवडीचा रंग आहे, वैयक्तिक तुझा, तो तुम्ही लिहिणार आहात. तुमच्या स्वतःच्या घराचे चित्र काढा आणि त्यावर कविता करा. जसं आपण वर्गामध्ये चौथी इयत्तेमध्ये सुद्धा आपण कविता केलेल्या आहेत, केलेत की नाही? छान.
पुढील प्रश्न पाहूयात. घर बांधण्यासाठी कोणकोणत्या वस्तू वापरतात त्याची एक यादी करायची आहे. छान. या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपण मोठ्यांशी चर्चा करायची आहे. आणि जेव्हा आपण घर बांधतो किंवा आपण सुद्धा परिसरामध्ये कोणाचं घर बांधत असताना पाहतो आणि मग हे घर बांधत असताना त्याला नेमकं कोणत्या कोणत्या वस्तू वापरल्या जातात हे आपण निरीक्षण करतो, पाहतो, त्याची एक यादी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. छान.